बागलाण तालुका ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी योगेश भामरे व सचिवपदी अविनाश ठोके यांची नुकतीच बहुमताने निवड करण्यात आली असून युनियनचे प्रसिद्धी प्रमुख वैभव निकम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. निर्धारित वेळेत दाखल सर्व नामनिर्देशन पत्रे वैध ठरली. कोणत्याही उमेदवाराने माघार न घेतल्याने मतदानाची प्रक्रिया राबवण्यात आली. एकूण पंच्याऐंशी मतदारांपैकी एक्क्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतमोजणी उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत पार पडली. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अध्यक्षपदी योगेश भामरे व सचिवपदी अविनाश ठोके यांच्या निवडीची घोषणा केली व त्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. यानंतर संघटनेच्या वतीने नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी साहेबराव कोर, प्रकाश सूर्यवंशी, खंडेराव पवार, किशोर भामरे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात जिल्हा संघटनेचे सरचिटणीस संजय गिरी यांनी जिल्हा व राज्यस्तरावरील कामकाजाची सविस्तर माहिती दिली व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना सभासदांच्या हितासाठी काम करण्याचे आवाहन केले. तसेच ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन दत्ता गायकवाड यांनी पतसंस्थेच्या कामकाजाबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हाध्यक्ष प्रमोद ठाकरे यांनी व्यक्ती नव्हे तर संघटना मोठी आहे हा संदेश देत सर्व सभासदांचे आभार मानले. या कार्यक्रमास विजय देवरे, हेमंत शिरसाट, सुनील निकम, सुवर्णा भामरे, शरद सोनवणे, देवळा व मालेगाव तालुक्याचे पदाधिकारी तसेच बागलाण तालुक्यातील सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नोंदाळे, सटाणा.